करतो ना तेच भोगायला येत. आता याच्या पलीकडे जाऊन आता न्यूटनचा सिद्धांत सांगतो मी. न्यूटन म्हणतो क्रिया आणि प्रतिक्रिया या एकमेकांच्या परस्पर विरोधी आणि समोरासमोर असतात. Action and reaction is equal and opposite. आता हे शाळातले पोर आहेत समोर बसलेले, माहिती त्यांना. जेवढ्या गतीनं भिंतीवर बॉल मारू तेवढ्याच गतीनं तो आपल्याकडं परत येतो. हा सिद्धांत न्यूटनचा असला तरी आमच्या साधू संतांनी हजारो वर्षापूर्वी हाच सिद्धांत सांगितला, केले कर्म झाले तेची भोगा आले. चांगलं जर कर्म केलं तर जीवनामध्ये चांगले फळ भोगायला येतात, आणि वाईट जर कर्म आमच्याकडून घडलं तर महाराज वाईट फळ भोगावे लागतात. त्या तिथं बसलेल्या त्या यांच्या जर मशीनमध्ये मी जर बोट घातलं जाणीवपूर्वक तर करंटच बसणार आहे, आणि चुकून वायरवर पाय पडला तरी करंटच बसणार आहे. वायरचा गुणधर्म काय? करंट देणं. मग जाणीवपूर्वक जरी बोट घातलं होल्डरमध्ये तरी करंट आहे, आणि एखाद्या वायरवर चुकून जरी पाय पडला तरी करंट आहे. करंटला माहीत नाही यांनी जाणीवपूर्वक केलंय का चुकून केलंय. तो जसा करंट देणं त्याचा धर्म आहे, तसं कर्माचा धर्म आहे फळ देणं. मग ते फळ जाणीवपूर्वक असो की चुकून घडलेलं असो, काही गोष्टी आमच्या जीवनात चुकून घडतात. तुम्ही जैनाची लोक जर बघितली ना, जैन धर्मामध्ये ते फार पथ्य पाळतात महाराज. हातामध्ये एक त्यांच्या असा मऊ झाडू असतो, तोंडाला मास्क असतो असा बांधलेला पांढरा मास्क असतो. संध्याकाळच्या सूर्य सूर्य मावळतीच्या अगोदर ते जेवण करतात. म्हणजे आपल्याकडून कोणत्याही जीवाची हत्या घडू नये याची ते काळजी घेत असतात. आपण तर असं दिवसभरामध्ये चालता चालता आपल्या पायाखाली किती मरत असतील त्याची काही गणती नाही. कर्म जर चुकून घडलं तरी शिक्षा आहे आणि जाणीवपूर्वक घडलं तरी शिक्षा आहे. काही गरज नव्हती महाराज परीक्षितीला, पण विनाशकाले विपरीत बुद्धी. बऱ्याच वेळेला असं होतं, कधी कधी आमच्या डोक्यामध्ये असं काय येऊन बसतं काही कळत नाही. शमीक ऋषीच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प मुंग्या लागलेल्यात बाणाच्या टोकानं उचलला, गळ्यामध्ये घातला, अपमान केला महाराज. हे पांडवाच्या वंशजाला शोभत नाही. कोणीतरी एखाद्या पोरासोराने केला हा भाग वेगळा, पण लोक त्याच्या बापाचं नाव जोडलेलं असतं, त्याच्या वंशजाचं जोडलेलं असतं. कोणाकोण जर चूक झाली ना, लोक त्याला दोष देत नाहीत. लोक म्हणतात कुणाचं पोरग आहे ते, अमुक अमुकच आहे काय, हा मग बराबर आहे. मग कोणाचं पोरग आहे ते? त्यांचं पोरग आहे काय? मग त्याला लाज वाटली पाहिजे. पांडवाचा वंशज आहे. कोण पांडव? न्याय, नीती, धर्म या सगळ्यांचं आचरण करणारे पांडव होते. आणि त्यांच्या वंशजाकडून महाराज अशा प्रकारचा मेलेला सर्प गळ्यामध्ये घालावा ही कृती चुकीची होती, पण घडली महाराज कृती. शाप दिला महाराज शमीक ऋषीनं, शृंगी ऋषीनं, शमीक ऋषीच्या पोरांनी शाप दिला, हातात पाणी घेतलं आणि संकल्प सोडला, ज्यानं कोण माझ्या बापाच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकलाय त्याचा येत्या सात दिवसामध्ये तक्षक नावाचा सर्प दंश होऊन त्याचा मृत्यू होणार आहे. सात दिवसात मृत्यू ही बातमी ऐकल्यावर महाराज माझ्यासारख्याचे तर असं अंग लटलट केलं असतं. पण मोठी माणसं मोठी असतात, मोठ्या माणसांचे विचार मोठे असतात, मोठी माणसं स्थिर गंभीर असतात, शांत असतात. परीक्षितीने विचार केला, आज मरायचंय, उद्या मरायचंय, परवा मरायचंय, त्याच्यापेक्षा काही हरकत नाही. सगळ्याचा त्याग केला, गंगेच्या पावन तीरावरती गेला, शुकाचार्यांची भेट झाली, गंगेच्या पाण्यानं महाराज शुकाचार्यांचे पाय धुतले, मोठ्या आसनावर बसवलं, नमस्कार केला आणि पहिला प्रश्न विचारतोय आज. इथपर्यंतचा भाग आपण कालच्या कथेमध्ये घेतला होता. पहिला प्रश्न विचारतो, महाराज हे जे जग आहे, ह्या जगाचा केवढा मोठा हा विस्तार आहे, हे जग कुणी निर्माण केलं असेल हो? एक लाल मुंगी महाराज, एक लाल मुंगी. आमच्या घरात निघालेल्या जर लाल मुंग्याची जर गिनती केली तर मला मोजता येणार नाहीत. काठवाड्यातल्या लाल मुंग्या किती असत्या, बीड तालुक्यातल्या लाल मुंग्या किती असत्या, बीड जिल्ह्यातल्या लाल मुंग्या किती असत्या. फक्त एका जीवाचा प्रकार आहे. एक उदाहरण घेतलं मी, लाल मुंगी. मराठवाड्यात किती असतील, महाराष्ट्रात किती असतील, तर भारतात किती असतील, आणि भारताच्या पलीकडे जगात किती असतील. एक जीव आहे महाराज. असे चौऱ्याऐंशी लक्ष जीव आहेत. कोणाचा जन्म पाण्यातला, कोणाचा जन्म पृथ्वीवरला, कोणाचा कार्यक्षेत्र आकाशात आहे. अंडज, जारज, स्वेदज, उद्भेज, चार प्रकार आहेत जीवाचे. अंड्यामधून निर्मिती आहे, काही जाराची निर्मिती आहे, स्त्री आणि पुरुषाच्या संभोगातून निर्माण होणारे जीव आहेत. काही जारामधून जीव निर्माण होत आहेत, काही जीव एक घामामधून जन्माला आले. मकरध्वजाची कथा आपण पाहिली रामायणामध्ये. लंका दहन केल्याच्या नंतर शेपटी विजवण्यासाठी मारुतीराया समुद्राच्या काठी येतात. समुद्राच्या काठी शेवटात समुद्र म्हणतो, तुम्ही जर माझ्या शेपटी घातली तर मग सगळं माझ्यातले सगळे जीव निघून जातील महाराज, मरून जातील.
साईडला कडेला ठेवतो आणि त्याच्यामध्ये घाम मारुतीरायाचा पडतो, मकर ध्वज पुढं, मग मकर ध्वज बाप लेकाचं युद्ध होतं वगैरे, तो भाग मोठा आहे. तात्या माहिती तर भरपूर रामायणाचे अभ्यासक बसलेले. घामामधून जन्म आहे, जारामधून जन्म आहे, अंड्यामधून जन्म आहे आणि जमिनीच्या गर्भामधून जन्म आहे. चार प्रकार आहेत जीवन ज्याच्यामधून जन्म आहे. आता चारापासून जन्मलेले किती मोठे, वेगवेगळ्या प्रकारची फुलं म्हणा, झाडं म्हणा, तरू म्हणा, वेली म्हणा, ही जमिनीमधून आलेले. ज्वारी काय, बाजरी काय, ते तर विचारूच नका. या जगामध्ये जन जमिनीमधून आलेल्या जीवांची संख्या किती असेल? सजीव आहेत. अंड्यामधून जन्मलेल्या जीवाची संख्या किती असेल? जारज, स्वेदज, अंडज आणि उद्भेज. हा प्रश्न विचारलाय शुकाचार्यांनी महाराज. आणि त्या प्रश्नाला उत्तर देताना शुकाचार्य अगोदर म्हणतात, राजा मी तुला सगळं सांगणार आहे, तुझे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची उत्तर देण्यासाठी आपल्याला भागवत करायचं. अनाकलनीय सृष्टी महाराज. आम्ही एक दाणा जमिनीमध्ये पेरतो, एका दाण्याला कणीस लागतं महाराज, त्या कणसाला पायलीभर दाण्यामध्ये पन्नास साठ पोते आम्ही शेतीमधून घेऊन येतो. कोण देणार आहे? जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत फुकटचा ऑक्सिजन आम्ही घेतो, फुकटचा ऑक्सिजन आहे. आणि या ऑक्सिजनची खरी किंमत आम्हाला कोरोनामध्ये कळाली, जेव्हा लोक सिलेंडर, एका सिलेंडरची किंमत सात सात आठ आठ दहा दहा हजार रुपये होते. एक एक तास दोन दोन तास चालणारं एक सिलेंडर आहे फक्त. मला सांगा, कोरोनामध्ये आम्हाला जाणीव झालेल्या सिलेंडरची जर एवढी किंमत असेल तर आम्हाला जन्मापासून मृत्यूपर्यंत शंभर वर्षाचा कालखंड आहे. या शंभर वर्षाच्या कालखंडामध्ये मोफत, एक रुपया न घेता मोफत देणारी एक शक्ती आहे महाराज. जन्म होण्यापूर्वी आईच्या स्तनामध्ये दूध निर्माण करणारी जी शक्ती आहे, कोणी त्याला अल्लाह म्हणतं, कोणी त्याला ईश्वर म्हणतं, कोणी त्याला काय म्हणायचे ते म्हणा, येशू म्हणा, ईश्वर म्हणा, अल्लाह म्हणा, विज्ञान त्याला आणखी काय दुसरा शब्द वापरेल, स्पिरिट म्हणेल, पण ही एक शक्ती आहे जी जगाचा सांभाळ करते. आम्ही चालतो महाराज, आम्ही बोलतो, आम्हालाही चालवणारी एक शक्ती आहे, आम्हाला बोलवणारी शक्ती आहे. आम्ही जरी शिव्या देत असलो, आम्ही जरी भांडत असलो तरी आम्हाला भांडायला लावणारा सुद्धा मध्ये कुणीतरी आहे. आणि तो जर गेला तर मग आम्हाला नाही भांडता येत, आम्हाला नाही चालता येत.